नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालय नवी मुंबईकडून एक तात्काळ कारवाई करण्यासाठीचे एक पत्र आलेलं आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तात्काळ कारवाईसाठीचे हे पत्र आलेलं आहे आणि कोणती कारवाई तात्काळ करावी लागणार आहे तुम्हाला, एकदम महत्त्वाचे पत्र आलेले आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तारीखसुद्धा मी दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, नेमकं कशासाठी तात्काळ कारवाई करावी लागणार आहे तुम्हाला, ह्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई याबद्दलचे सर्व जे नवीन शासन जी आर असतात ते आणत असतो. त्याचबरोबर त्यांच्याबद्दलचे जे बातमी असतात, न्यूज असतात किंवा इतर माहिती असतात, जे न्यायालयाचे आदेश असतात, याबद्दलची सर्व माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या अगोदर तुम्ही तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगू इच्छितो की मी कालच व्हिडिओ टाकलेला आहे. मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे तुमच्या बाजूनी आणि सरकारी सेवेमध्ये नियमितीकरण याबद्दलचा तो निकाल आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि तो बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला सरकारी नोकरी मिळत नाही तोपर्यंत ते तुमचं किमान वेतन आहे ते सुद्धा तुम्हाला लागू करण्यात यावं आणि त्याचा कोणाला फायदा होणार आहे तर सर्वच अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना होणार आहे. परंतु दहा वर्ष ज्यांची कंप्लीट सेवा झालेली आहे त्यांना लगेचच याचा फायदा होणार आहे आणि ज्यांचे जे कोणाला दहा दोन वर्ष, तीन वर्ष, कोणाला आठ वर्ष, सात वर्ष झाले असतील तर त्याला थोडं थांबावं लागणार आहे, कारण की दोन तीन वर्षांनी जेव्हा त्या दहा वर्ष त्यांची सेवा कंप्लीट करतील त्यानंतर त्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे पण नक्की काय आहे की सर्वांनाच याचा फायदा होणार आहे आणि दहा वर्ष सेवा कंप्लीट झालेल्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर याचा फायदा होणार आहे आणि सरकारी सेवेत नियमित आणि त्यांच्या स प्रकारे त्यांना जे पेन्शन आहे, त्याचबरोबर वेतन आहे, त्याचबरोबर ग्रॅच्युटी आहे, याबद्दलचे सर्व त्यांना नियमित करण्याबद्दलचा तो आदेश आलेला आहे. तुम्ही लगेच बघा आणि आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हेच ते पत्र आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हे जारी केलेलं पत्र आहे. तुम्ही बघू शकता दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं हे लेटर आहे, पत्र आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता विषय महत्त्वाचे तात्काळ कार्यवाही. इथं तुम्ही साईडला बघू शकता महत्त्वाचे आहे आणि तात्काळ कार्यवाहीसाठीचे हे पत्र आलेलं आहे. तर पहा, प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास योजना, जिल्हा परिषद सर्व आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व यांच्यासाठी हे म्हणजे ग्रामीण आणि नागरी यांचे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्यासाठीचे हे पत्र जारी करण्यात आले आहे. आणि विषय बघा काय आहे यामध्ये, दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता की एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वच अंगणवाडी केंद्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरे करण्याबाबतचे हे पत्र आलेलं आहे आणि तात्काळ कार्यवाहीसाठीचे पत्र आहे आणि अतिशय महत्त्वाचे पत्र जारी करण्यात आलेलं आहे. तर बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध उपक्रमांसह जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. त्यानिमित्त अंगणवाडीतील बालकांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची महती समजावी आणि त्यांच्या बालमनावर महाराजांच्या कार्याचे संस्करण व्हावे याकरिता दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खालील उपक्रमासह मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात यावी. तर तुम्ही बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हे जे लेटर आहे, पत्र आहे, ते आलेलं आहे आणि यामध्ये जे उपक्रम सांगितलेले आहेत त्यांनी मोठ्या उत्साहाने ही जयंती साजरी करण्यात यावी असे त्यांचे आदेश आलेले आहेत. तर बघा, कोणते कोणते उपक्रम तुम्हाला करायचे आहेत त्याबद्दलची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर पहा, आयोजित करायचे उपक्रम. तर बघा, सर्वात आधी एक नंबरवर आहे राज्यात निव जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन. तर बघा, इथं प्रतिमांचे पूजन आता हे उपक्रम त्यांना करायचे आहे तुम्हाला. त्याचबरोबर अंगणवाडीतील दोन बालकांची निवड करून एका बालकास राजमाता जिजाऊ आणि दुसऱ्या बालकास छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करणे. तर बघा, तिसरा जे उपक्रम आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या करायच्या गोष्टी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या गोष्टी अंगणवाडीत बालकांना सांगणे हे तुम्हाला या दिवशी करायचे करावे लागणार आहेत. आणि उपरोक्त प्रमाणे शिवजयंती आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पातील प्रत्येक अंगणवाडी केंद्रांमध्ये दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात यावी. तर हे बघा, हे उपक्रम तुम्हाला सांगितलेले आहे. जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन करावे लागणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडीतील दोन बालकांची निवड करून एकास जिजाऊ आणि दुसऱ्यास छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा करायला लावणे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बालपणीचे जे गोष्टी आहेत ते त्यांना सांगणे इत्यादी उपक्रम तुम्हाला करावे लागणार आहेत आणि याबद्दलचेच हे आदेशपत्र आलेलं आहे.
तर त्याखाली तुम्ही बघू शकता की सहीसुद्धा आहे आयुक्तांची. नवी मुंबई इथून हे आयुक्तालयाकडून हे प-, प्रपत्र जारी करण्यात आले आहे आणि सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस हे आदेशपत्र आलेले आहे. तुम्हाला आता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपल्या निमित्त बालकांना विविध उपक्रम करून त्यांना बा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गोष्टी सांगणे, तसेच वेशभूषा धारण करायला लावणे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा आणि राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा दोन बालकांना तुम्हाला घालून द्यावी लागणार आहे आणि करावी लागणार आहे. अशा प्रकारचे नियोजन एक उपक्रम तुम्हाला करावे लागणार आहे. तर तसेच पूजन व महाराजांच्या प्रतिमेचं पूजनसुद्धा तुम्हाला तिथं ठीक त्या ठिकाणी करावे लागणार आहे. तर अशा प्रकारचे उपक्रमांचं जे प्रपत्र आहे हे जारी करण्यात आलेलं आहे आणि खूप मस्त महत्त्वाचा आणि तातडीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. तर हा तर होता आदेशाबद्दलचा. तर आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की माझा जो एक व्हिडिओ मी पाठ सांगितलेला आहे तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकलेला आहे, तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की बघा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की तुमचा जो अंगणवाडी केंद्रांचं जे समायोजन योजना आहे की विलिनीकरण आहे ते आता जिल्हा परिषदेमध्ये होणार आहे, कारण की शालेय शिक्षण विभागामार्फत आता त्यामध्ये त्याची भर तुम्हाला पडणार आहे. आणि अंगणवाडी केंद्र जे आहेत ते आता ज जिल्हा परिषद यांच्यामध्ये विलीन करण्यात येणार आहे आणि लवकरच तुम्हाला आता जे सरकारी पक्की नोकरी असतं त्याचप्रमाणे तुम्हाला आता शासकीय जे कर्मचारी आहेत त्यांच्याचप्रमाणे तुम्हाला आता नियमित करण्यात येणार आहे. याबद्दलचा एक निकालसुद्धा मुंबई हायकोर्टने दिलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्यामध्ये सर्व डिटेलमध्ये माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि अंगणवाडी ताईंनो, हे वर्ष तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की यावर्षी खूप नवनवीन जे जी आर आदेश शासन निर्णय तुमच्यासाठी घेण्यात आलेले आहेत आणि त्याचे आदेशसुद्धा आलेले आहेत. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आणि चांगले निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि यापुढे सुद्धा तुमच्यासाठी चांगलेच निर्णय येणार आहेत आणि हे सर्व निर्णय आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जातील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.